खुसखुशीत अशी मुगाच्या डाळीची कचोरी, त्यासोबत तळून घेतलेल्या मिरच्या, मीठ, धणे जिरे पूड टाकून तयार केल्या आहेत. सोबत ही चिंच गुळाची चटणी. अशा प्रकारे गरमागरम मुगाच्या डाळीची कचोरी. त्याच्यासाठी या मिरच्या तळून घेतल्या आहेत, त्याच्यावर मीठ आणि धणे जिरे पूड टाकून घेतली. तुम्ही बघू शकतात अतिशय खुसखुशीत वरचा लेअर तुम्हाला दिसतोय. हे बघा, अतिशय खुसखुशीत अशी कचोरी तयार झाली आहे. साठी ही मुगाची डाळ मी 2 ते 3 तास भिजवून घेतली आणि आता त्यातलं पाणी निथळून घेतले. ही मुगाची डाळ आपण अशी करमरीत वाटून घेऊया मिक्सरवरती. आता कचोरी करण्यासाठी वरच्या कव्हरसाठी 2 वाटी आपण मैदा घेतला आहे, त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया. ओवा घेतला आहे, हे 4 पोहा चमचे तेल आहे. हे शेंगदाण्याचं तेल आपण टाकून घेतोय. सगळ्या पिठाला ते छान चोळून लावून घ्यायचंय. तेल टाकल्यामुळे कचोरी ही खुसखुशीत होते. तेल आपण छान पिठाला चोळून घेतलंय, बघू शकता. अशा प्रकारे पीठ मध्ये तेल टाकून असं पीठ तयार व्हायला पाहिजे. आता आपण पाणी टाकून हे पीठ भिजवून घेऊया. आता हे भिजलेलं पीठ आपण 15 मिनिटं बाजूला ठेवून घेऊया रेस्ट द्यायला. मुगाची डाळ आपण पाणी न टाकता करमरीत अशी वाटून घेतली आहे. कचोरीत टाकण्यासाठी आपण मसाला तयार करून घेतोय. धणे, जिरं आणि बडीशोप हे मंद आचेवरती भाजून घ्यायचे. खमंग भाजून झाले. हिंग, आलं आणि मिरची. हा आपण भाजून घेतलेला धणे, जिरे आणि बडीशोपचं करमरीत वाटून घेतलेला हा मसाला वास येईपर्यंत छान परतून घेऊया. तेलात छान तळला गेला पाहिजे. बाइंडिंग येण्यासाठी आणि चव येण्यासाठी डाळीचं पीठ, चवही छान येते आणि बाइंडिंगही छान येतं, त्यामुळे हे डाळीचं पीठ मंद आचेवरती छान भाजून घ्यायचं आहे. पीठ छान भाजून घेतल्यानंतर आता आपण वाटून घेतलेली मुगाची डाळ त्यात टाकून घेऊया.
अशी हलकी हलकी मोकळी मोकळी होईपर्यंत डाळ आपल्याला छान परतून घ्यायची आहे, डाळीतला पाण्याचा अंश जाईपर्यंत. आता ह्याच्यात आपण चाट मसाला किंवा आमचूर पावडर, नाहीतर चिंचगूळ टाकून कस्तुरी मेथी, थोडीशी हळद, काश्मीरी तिखट. रंग छान येण्यासाठी आपण काश्मीरी तिखट टाकलं आहे आणि मगाशी आपण मिरची आणि आलं टाकलं आहे, पण थोडंसं जर हवं असेल तर लाल तिखट, मीठ. सारण एकदम कोरडं पण नाही झालं पाहिजे आणि एकदम असं ओलसर पण नको आहे. फक्त त्याचे गोळे बांधले जातील अगदी अशा प्रकारचंच करायचं आहे. कचोरीच्या मधलं सारण छान टेस्टी झालं म्हणजे कचोरी छान टेस्टी लागते आणि वरचं आवरणही व्यवस्थित तेल टाकून व्यवस्थित तयार झालं पाहिजे, तरच कचोरी छान बनते. आता हे सारण आपण गार करायला काढून घेऊया एका भांड्यात. अगदी छान झालं आहे सारण. आता हे सारण तयार झालं आहे. या सारणाचे आता आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. एवढ्या आकाराचा साधारण गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कचोरीत भरण्यासाठी या सारणाचे आपण गोळे तयार करून घेतलेत. ते आता एका बाजूला ठेवून आपण आता या पिठाचे गोळे तयार करून घेऊया. तुम्ही हे भिजलेलं पीठ बघू शकता. या पद्धतीने इतकं मऊसर पीठ भिजवायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. तेल गरम करून घेऊया. गोळा सगळ्या बाजूने असा पॅक झाल्यानंतर हातावर ठेवायचा आहे आणि या बाजूच्या साह्याने थोडंसं मधून प्रेस करायचं आहे आणि बाजूने हा असा दाबून घ्यायचा आहे.
आता हा तयार केलेला मसाल्याचा गोळा तो याच्यात भरून घ्यायचा आहे आणि पीठ असं ढकलत पुढे आणायचं आहे आणि गोळा आत ढकलत जायचा आहे. पुन्हा बोटांच्या मदतीने पीठ असं जवळ आणून घ्यायचं आहे. पीठ जवळ आणल्यानंतर असं सगळं बंद करून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं वरचं पीठ असं काढून घ्यायचं आहे आणि इथे आपण दाबून घेऊया. अशा पद्धतीने हा गोळा सगळीकडून पॅक करून घ्यायचा आहे. आता हातावर ठेवून आपण हे बाजूच्या हाताची जी कडा आहे या कडेने आजूबाजूने आपण हे दाबून घ्यायचं आहे. थोडंसं मध्ये प्रेस करायचं आहे आणि आजूबाजूने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. बघा, आजूबाजूच्या कडा जास्त दाबायच्या आहेत. सारण व्यवस्थित कचोरीमध्ये सगळीकडे पसरलं जाईल या पद्धतीने व्यवस्थित दाबून घ्या. बघू शकता, अशाच आपण सगळ्या कचोऱ्या करून घेणार आहे.
तेल जास्त गरम न करता थोडंसं कोमट तेलातच टाकून घ्यायचे आहेत. आपोआप हळूहळू त्या तेलावरती तरंगून येतात. टम्म फुगलेली कचोरी तयार झाली. लेअरही छान आलेत, बघू शकता. काढून घेऊया. दोन्ही बाजूनी छान तळले गेले. एक कचोरी मी तुम्हाला दाखवते. एकदम खुसखुशीत क्रिस्पी कचोरी बघू शकता. आतलं सारणही चवीला एकदम छान झालं आहे आणि तुम्ही लेअरही बघू शकतात कचोरीचे, एकदम खुसखुशीत आणि छान लेअर आलेले आहेत. ही चिंच गुळाची चटणी, त्यावर ह्या मिरची, ही आहे डाळ आणि त्याची पूड चटणी आणि हे चिंचगुळ खजूर चटणी. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.